नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे जी काही ही पूजा पार पडलेली असते, त्यानंतर आता गेम्स खेळण्याचा कार्यक्रम सुरू असतो. इकडे ह्या अर्णववर ही चिठ्ठी उचलण्याची वेळ आलेली असते, तेव्हा सर्वजण अर्णवला चिठ्ठी उचलण्यासाठी रिक्वेस्ट करत असतात. तर आता इकडे ईश्वरी बोलते की सर या मग आणि ह्या बॉलमधील चिठ्ठी उचला. आता अर्णव उठतो आणि ती चिठ्ठी लगेच उचलतो. आता ही ईश्वरी अर्णवकडे बघत राहते. त्यानंतर आता अर्णव ईश्वरीकडे बघतो. तर पुढे असं बघायला मिळतं की आता जी काही ही आपली अंजली असते ती आपल्या भावाकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे अर्णव आता आपल्या खिशामधून पॉकेट काढतो, पॉकेटमधून पैसे काढतो आणि ते ईश्वरीच्या हातावर देतो आणि बोलतो की तू आता हे पैसे घे आणि सर्वांना आईस्क्रीम घेऊन ये असं. पण इकडे आता अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलतो तर अंजली बोलते की काय चाललंय अर्णव तुझं? तर आता अर्णव बोलतो की मला नाही जमणार हे, मी पैसे देतो आणि आईस्क्रीम आणा आणि खा. तर आता इकडे ईश्वरी ही आता ह्या अर्णवकडे बघत राहते, मामी सुद्धा बघत असतात. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता इकडे ही जी काही आपली अंजली असते ती आपल्या भावाकडे बघते, मामी व मामाजवळ बसलेले असतात. त्यानंतर आता जो काही हा अर्णव असतो तो ह्या ईश्वरीच्या हातातील जे काही चिठ्ठी असतात त्यातील एक चिठ्ठी घेतो. तर आता इकडे हा अर्णव इतका काही भडकलेला असतो. त्यानंतर आता अर्णव आता म्युझिक वाल्यांना म्युझिक असं बोलतो. आता म्युझिक लगेच स्टार्ट होतं, मामी तर बघतच राहतात. इकडे आता तेवढ्यामध्ये म्युझिक स्टार्ट होतं आणि अर्णव आता छान प्रकारे आपला अंगामध्ये जो काही ब्लेझर असतो तो काढून बाजूला फेकतो आणि अगदी त्या शर्टच्या बाया मागं करत या ईश्वरी समोर छान डान्स करत असतो. आणि हे सर्व बघून आता सर्वजण खूपच खुश होतात. ईश्वरी सुद्धा अर्णवकडे बघते. आता अर्णव हा ईश्वरीचा हात धरतो आणि तिच्याबरोबर डान्स करू लागतो. आणि त्याच वेळेस आता अंजलीला तर इतकं काही आनंद झालेला असतो, कारण आता आज चक्क अर्णव हा ईश्वरी बरोबर डान्स करत असताना सर्वजण बघत असतात आणि ईश्वरी सुद्धा आता अर्णव बरोबर डान्स करत असते. कारण आता ईश्वरीला वाटतं की हा अर्णव इतका कसा बदलला. अगदी दोघेही छान प्रकारे रोमॅन्टिक डान्स करत असतात. तेवढा तिथे लावण्य पण येते. लावण्य ह्या दोघांकडे बघत राहते. आज सर्व काही मर्यादा ओलांडत ह्या अर्णवने आपल्या ईश्वरी बरोबर डान्स केलेला असतो. हे सर्व बघून आकाश आणि नमुताई खूपच खुश होतात. मामींना तर खूप टेन्शन येतं, मामींचा खूप जळफळाट होत असतो. त्याच वेळेस आता दोघे जेव्हा असा डान्स करत असतात तर लावण्य त्या दोघांकडेच बघत राहते. लावण्य तर लगेच डोळे झाकून घेते, कारण लावण्याला ह्या अर्णव जवळ कुठली मुलगी आलेली सहन होत नसते. आणि त्याच वेळेस आता लावण्य डोळे झाकते तर अर्णव आणि ईश्वरी दोघे डान्स करत असतात. इकडे सर्वजण खूपच हसत असतात आणि बोलतात की वा, एकच नंबर डान्स केलाय, कारण डान्स संपलेला असतो. त्यावेळेस आता ईश्वरी ही अर्णवकडे बघत राहते. सर्व ऑफिसमधील स्टाफ सुद्धा बघत असतो. त्यानंतर आता इकडे अर्णव बोलतो की मी कधीच हरणारा मुलगा नाहीये.
मी असं तुझ्यासारखा हरून मागे खेचणारा मुलगा नाहीये, बघ मी दाखवलं ना तुला डान्स करून, असं पण अर्णव आता ह्या ईश्वरीला बोलतो. अंजली सुद्धा आपल्या भावाकडे बघत राहते, नमुताई सुद्धा बघत राहते. प्रत्येक बाबतीमध्ये दुसऱ्यांना कमी समजणं ही सुद्धा एक कला आहे, त्यामुळे तू काय मला कमी समजत जाऊ नको, मी पण काय कमी नाहीये, असं पण अर्णव आता या ईश्वरीला बोलतो. कधी पण बोलायच्या अगोदर विचार करायचा असतो, ही सवय तुला नसेल परंतु मला चांगली आहे. त्यानंतर आता इकडे अंजली आपल्या भावाला बोलते की अर्णव तुझं काय चाललंय नेमकं. त्यावेळेस आता अर्णव बोलतो की नाही ग, काय नाही, सेलिब्रेट करायचं होतं म्हणून केलं. तेवढ्यामध्ये नमुताई ही बघत असते. आता ह्या लावण्याने जो काही माणूस पाठवलेला असतो तो आता तिथे येतो आणि लावण्याला खुणावतो. तर आता लावण्य त्याला खुणावते. आता हा अर्णव आपल्या जागेवरती जाऊन बसतो आणि बोलतो की नेक्स्ट कुणाचा नंबर आहे, चला. इकडे आता हा जो काही ह्या लावण्याचा माणूस असतो तो ह्या आपल्या माणसांना सांगतो की तुम्ही तुमचं काम करा, मी माझं काम करतो, अजिबात कुठली चूक होता कामा नये, असे पण आता हा व्यक्ती जो असतो तो ह्या आपल्या माणसांना सांगतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे इतकं छान दुसरं गाणं लागतं आणि मामी व मामा त्या गाण्यावर छान डान्स करत असतात. अर्णव सुद्धा खूप खुश होऊन त्यांच्याकडे बघत राहतो आणि इकडे मामी असं नाचताना बघून अंजली सुद्धा खूप खुश होते आणि आकाश सुद्धा. अर्णव सुद्धा खूप खुश होऊन इकडे ह्या मामीकडे बघत राहतो, कारण आता मामी व मामा धमाल डान्स करत असतात. मामा सुद्धा छान प्रकारे डान्स करत असतात आणि आकाश सुद्धा बघत असतो. नमुताई सुद्धा खूप खुश होऊन बघत असते. इकडे आता जो काही हा अर्णव असतो तो खुर्चीवर बसलेला असतो. इकडे आता ह्या लावण्याने जी काही माणसे आपल्या ईश्वरीला किडनॅप करण्यासाठी पाठवलेली असतात, आता ते ह्या ईश्वरीवरच लक्ष ठेवून असतात. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी ही बाहेर आलेली असते आणि ईश्वरी ही बाहेर आलेली असताना 2-3 माणसे तिथे येतात आणि ईश्वरीच्या नाकाला रुमाल लावून ईश्वरीला पटकन किडनॅप करतात. ईश्वरी खूप काही आरडाओरड करत असते, परंतु तिथे कुणीच नसतं, कारण आता आतमध्ये हा गेमचा कार्यक्रम सुरू असतो. तेवढ्यात आता हे 4-5 गुंड जे असतात ते पटकन ह्या ईश्वरीजवळ येतात आणि तिला पटकन घेऊन जातात. इकडे आता हा लावण्याचा माणूस जो असतो तो लक्षच ठेवून असतो आणि तो लगेच मेन स्विच बंद करून टाकतो. लाईट ऑफ होऊन जाते. लाईट ऑफ झाल्यानंतर इकडे सर्वजण खूप टेन्शन मध्ये येतात. सर्वजण बोलतात की लाईट कशी ऑफ झाली आणि आहे ती लाईट कशी ऑफ झाली, असं सर्वजण एकमेकांना कुजबुजू लागतात. कारण आता सर्वजण डान्स करत असतात आणि तेवढ्यात अचानक गेलेली लाईट बघून मामा बोलतात की लाईट अशी कशी गेली. अर्णव बोलतो की लाईट तर कधी जात नाही, आज अशी अचानक लाईट का गेली? प्लीज जागच्या जागी उभे राहा, मी बघतो लाईट का गेली, असं पण आता अर्णव आपल्या सर्वांना सांगतो. तेवढ्यामध्ये आता अंजलीचा सुद्धा चेहरा खूप बारीक झालेला असतो. इकडे आता अर्णव आपल्या मोबाईलचा टॉर्च लावतो आणि तेथून जात असतो. तर लावण्य आता आपल्या माणसाला कॉल करत असते. अर्णव तर इकडे मेन स्विचच्या तिथे आलेला असतो. तिथे तर एक फ्यूज काढलेला अर्णवच्या लक्षात येतं. आता अर्णव विचार करू लागतो की इथला फ्यूज गायब कसा झालेला आहे, कारण एक फ्यूज काढलेला असतो, गायब असतो.
त्यावेळेस इकडे अर्णवच्या मनात खूप काही प्रश्न येतात. अर्णव विचार करू लागतो की नेमकं हे कुणाचं काम आहे कोणास ठाऊक, कसं पण अर्णव आता आपल्या मनाशी बोलत असतो. तेवढ्यामध्ये अर्णवचं लक्ष जवळ असणाऱ्या टेम्पोकडे जातं. तो टेम्पो तिथे उभा असतो. आता ह्या ईश्वरीला तिथे टेम्पोमध्ये चालवलेलं असतं. आता हा अर्णव हे सर्व बघतो. अर्णव बोलतो की नेमकं कुणाला त्या टेम्पोत चालवलं. अर्णव लगेच तिथे स्टॉप असं ओरडतो. सर्वजण आता हे एकमेकांशी बोलतात की चला आपण इथून पटकन पळून जाऊ. आता हे सर्वजण तिथून टेम्पो घेऊन जात असताना अर्णव टेम्पो जवळ येतो आणि लगेच टेम्पोमध्येच बसतो. आता इकडे अर्णव जेव्हा ह्या टेम्पोमध्ये बसतो तर ईश्वरी त्या टेम्पोमध्ये असलेले अर्णवच्या लक्षात येतं, कारण ईश्वरीला बेशुद्ध करून तेथून टेम्पोमध्ये टाकून चालवलेलं असतं. आता अर्णव लगेच पटकन त्या ईश्वरीला त्या टेम्पोच्या बाहेर ओढू लागतो, परंतु आता हा टेम्पो चालक जो असतो तो खाली उतरतो आणि ह्या अर्णवच्या तोंडाला सुद्धा तो रुमाल लावतो आणि त्याला सुद्धा बेशुद्ध करतो. आणि त्याच क्षणी मित्रांनो अर्णव सुद्धा बेशुद्ध होतो. आता इकडे अर्णवला सुद्धा त्या टेम्पोमध्ये टाकण्यात येतं. आता हे चार पाच जे गुंड असतात ते ह्या अर्णवला सुद्धा वरती टेम्पोमध्ये टाकतात आणि टेम्पो लॉक करून आता तिथून जाऊ लागतात. आता इकडे हे गुंड जे असतात ते पटकन एकमेकांशी बोलतात की चला रे पटकन जाऊयात. आता इकडे ईश्वरी आणि अर्णव दोघे इकडे आपल्या टेम्पोमध्ये असतात, बेशुद्ध असतात. तर नमुताई बोलते की ईश्वरी अजून का आली नाही आईस्क्रीम घेऊन, मला खूप काळजी वाटते माझ्या ईश्वरीची. असं जेव्हा आता नमुताई बोलते तेवढ्यात अंजली बोलते की येईल थोड्या वेळात, थांब आता. तेवढ्यामध्ये आता आकाश सुद्धा बोलतो की थांब ईश्वरी येईल थोड्या वेळात. आता इकडे लावण्य जी असते, लावण्य ही आपल्या मनाशी खूपच खुश होते. लावण्य लगेच बोलते की आता वाट बघा तुमच्या ईश्वरीची, इथे येईल तर नावाची मी लावण्य नाही, ईश्वरीला मी किडनॅप केलं आहे असं पण ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये लावण्याच्या मोबाईलवरती कॉल येतो. तर लावण्याला हा व्यक्तीचा फोन आलेला असतो. तो व्यक्ती बोलतो की अहो थोडीशी गडबड झालेली आहे, त्या ईश्वरी बरोबर अर्णव शिर्केंना सुद्धा टेम्पोमध्ये आपल्या माणसांनी टाकलेलं आहे. तर लावण्य बोलते की काय? तेवढ्यामध्ये सर्वजण लावण्याकडे बघतात. त्यानंतर आता इकडे लावण्य लगेच फोनवर बोलते की लाईटचं बघा, मी इकडे बघते. तेवढ्यामध्ये लावण्य आता थोडीशी साईडला जाते आणि इकडे सर्वजण आता लाईट येण्याची वाट बघत असतात. त्यानंतर इकडे मामी आता या लावण्याकडे येतात. मामी बोलतात की अगं लागला की नाही फोन. तेवढ्यामध्ये ही लावण्य जी असते, लावण्य बोलते की लावलाय फोन, परंतु नेटवर्क इश्यू असणार आहे. तेवढ्यामध्ये मामी बोलतात की लाईट पण आली आहे. त्यानंतर आता इकडे नमूला या ईश्वरीची खूप काळजी वाटू लागते. नमू बोलते की मी माझ्या आत्याला काय सांगू, मला जर विचारलं की ईश्वरी कुठे आहे तर काय सांगू सांगा ना मी, असं म्हणत नम्रता खूप रडत असते. तर अंजली तिला शांत करते. अंजली बोलते की रडू नको नमूताई, थांब येईलच ती थोड्या वेळात. त्यावेळेस इकडे आता ह्या नमूला खूप वाईट वाटत असतं. आकाश तिच्याकडे बघत राहतो. तर आता मामी ज्या असतात, मामी आता इकडे असतात आणि अर्णव आणि ईश्वरी दोघे टेम्पोमध्ये असतात. दोघे बेशुद्ध असतात. दोघे आता टेम्पोमध्ये खाली झोपलेल्या अवस्थेत असतात. दोघांनाही शुद्ध नसते.
त्यानंतर मामी बोलतात की लाईट गेली आणि अर्णव आणि ईश्वरी दोघेही गायब आहे, यात काही तुम्हाला तफावत वाटत नाही का, विचित्रपणा थोडासा? तर अंजली बोलते की हो ना मामा, मलाही प्रश्न पडलाय की ह्या सर्वांचा काहीतरी कनेक्शन असल्यासारखं वाटतं. तेवढ्यात लावण्य बोलते की आहे कनेक्शन. तर सर्वजण लावण्याकडे बघतात, कनेक्शन नक्कीच आहे. AIR आणि ईश्वरी दोघेही गायब झाले आहेत, ते पण एकाच वेळेला, त्यामुळे नक्कीच कनेक्शन आहे असं वाटतंय मला, असं पण लावण्य ही सर्वांसमोर बोलते. तर मामा बोलतात की तुला नेमकं काय म्हणायचं? तर इकडे लावण्या लगेच बोलते की अहो दोघे गायब झाले म्हणजे ईश्वरीने AIR ला गायब केले वाटतं. तर मामा बोलतात की काय बोलतेस, तुला समजतंस का? तर आता लावण्य लगेच बघत राहते. तर नमुताई ह्या लावण्याकडे बघते, दोघेही किडनॅप झाले आहेत. तर नमुताई बोलते की काय, अहो तुम्ही हे काय बोलताय, असंही नमुताई ह्या लावण्याला बोलते. त्यावेळेस इकडे हा आकाश खूप भडकलेला असतो. तेवढ्यामध्ये आता मामा लगेच बोलतात की ईश्वरीकडे काहीतरी ठोस कारण असायला हवं ना. तेवढ्यामध्ये आता ही जी काही मामी असते ती बोलते की नेमकं तुला लावण्य काय म्हणायचंय? त्यावेळेस इकडे मामी असं बोलल्यावर लगेच इकडे ही लावण्य बोलते की ज्यावेळेस ही मुलगी इथे जॉबला लागली होती त्यावेळेस माझ्या काही गोष्टी लक्षात आल्या होत्या. अहो ती मुलगी काही साधी मुलगी नाहीये, खूप भोळी मुलगी दिसते ती, परंतु त्याचा खूप फायदा घेणार आहे ती, पैसे कमवण्यासाठी करणार आहे ती हे सर्व, असं पण लावण्य जेव्हा बोलते सर्वजण लावण्याकडे बघतात. एक अशी मुलगी जिच्यावर डाऊट घेण्याचा काही प्रश्नच येत नाही, त्या मुलीवर कोण संशय घेईल मग मला सांगा ना, त्यामुळे तिचा चेहरा ती असं दाखवते, बाकी काही नाही, असं पण ही लावण्य सर्वांना सांगते. त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये ह्या ईश्वरीला आणि ह्या अर्णवला जिथे किडनॅप करून नेलेलं असतं तिथे दोघांनाही शुद्ध येते. अर्णव बोलतो की जेव्हापासून तू माझ्या लाईफमध्ये आली तेव्हापासून माझ्या माझ्या लाईफमध्ये नुसते प्रॉब्लेम्सच आहेत असे पण आता अर्णव जेव्हा ह्या ईश्वरीशी बोलत असतो त्याच वेळेस आता पाठीमागून अर्णवच्या डोक्यामध्ये हे जे काही लावण्याची माणसे असतात ती एक जोरामध्ये काठी मारतात आणि अर्णव हा खाली पडतो. परंतु आता त्याच क्षणी अर्णव जेव्हा खाली पडतो त्यावेळेस आता हा जो काही राकेश लपून बसलेला असतो तो राकेश आता तिथे येतो आणि ह्या ईश्वरीवर रात्रीची वेळी खूप जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करू लागतो. आणि तेव्हा आता हे सर्व या अर्णवच्या लक्षात येतं. अर्णव लगेच उठतो आणि ह्या राकेशच्या तोंडाला जो काही मास्क लावलेला असतो तो ओढण्याचा प्रयत्न करत असतो. आणि इकडे आता ईश्वरी खूप घाबरलेली असते. तर मित्रांनो आता ह्या नालायक राकेशचा चेहरा अर्णव हा ईश्वरी समोर कसा आणून दाखवणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.